नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अक्षय वीर.
कुठून आलाय आपण?
बोर बाडकर.
काय नाव बैलाचं?
सरदार.
सरदार. कसं काय आजचं मैदान नियोजन काय आहे?
आहे चांगले.
चांगलं आहे ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सरदार पण आला मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
किरण वाळुंज.
कुठून आलाय आपण?
मंचर.
मंचर. काय नाव आहे बैलाचं?
सुलतान.
सुलतान. आणि त्या मागच्याच?
मोन्या.
मोन्या. जोडी पळणार आहे का? चालतंय, शुभेच्छा आजच्या मैदानासाठी तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
गणेश गुळमे.
कुठून आलाय आपण?
बारामतीहून.
काय नाव आहे बैलाचं?
बैलाचं कृष्णा.
कृष्णा. लिंबच्या मैदानात इकडं कसं काय, म्हणजे नियोजन कोणाबरोबर आहे काय?
नियोजन आहे चांगलं.
चांगलं आहे.
हा.
काय वाटतंय आज, म्हणजे एकंदरीत एक पारंपरिक मैदान आहे, कृष्णाकडून काय असतील अपेक्षा काय?
काय गुलालाची अपेक्षा, बाकी काय.
कृष्णाबद्दल काय सांगाल? अगोदर तीन फेऱ्यात कुठं कुठं पळालाय काय?
तीन फेऱ्यातच पळतो बैल.
बर.
मावळात घाटात बी पळतो.
घाटात पण पळतो?
हा, चार बैलीत.
सेकंदात घाटात म्हणजे?
हा, सेकंद घाट.
मग आता इकडचा म्हणजे इकडं तिकडं सारखा असतो म्हणजे तो.
हा.
कुणाच्या नावानं पळतो काय?
बैल सूरज शिरतोडे. सुट्टी मेकर.
सूरज शिरतो. बरं.
सूरज शिरतोडे कोराळे.
ड्रायव्हर कोण असतं आपलं?
Driver Bunty driver.
Bunty driver.
हा, एक आंब्याचा.
बरं बरं, चालेल. तर मित्रांनो बघू शकता आपण, कृष्णा बारामती देखून बारामतीवरून आलेले आहेत. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो आपण लिंबच्या मैदानात आलो आहोत. मित्रा काय नाव तुझं?
ओमकार वाघ.
कुठून आलाय तू?
खेड नांदगिरी.
खेड नांदगिरी. कोणाला आणले आज?
मंगळ्याला.
मंगळ्या आला मित्रांनो. कुणाबर आहे आज नियोजन?
नियोजन दादाला माहिती.
दादांना माहिती आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सोहम भोसले.
कुठून आलाय आपण आज?
खर्शी.
कुठनं?
खर्शी खर्शी.
इथेच आहे का? काय नाव आहे बैलाचं?
रायफल.
रायफल. कुणाबर आहे आज नियोजन?
आज नियोजन माहीत नाही तरी मी पण आता झालो.
बरं, ड्रायव्हर कोण असतं आपलं?
ड्रायव्हर भूषण अतुल.
तर मित्रांनो रायफलसुद्धा मैदानात दाखल झाला आहे. तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.